नमस्कार, मी प्राध्यापक एन आर जगताप, तुम्ही पाहताय CHAWADI NEWS. सासवड नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस रणसंग्राम सुरू आहे. प्रचाराच्या तोफा धडाडतायत आणि अवघ्या आठ दिवसांवरती सासवड नगर परिषदेची निवडणूक मतदानाची तारीख येऊन ठेपली आहे. दोन डिसेंबरला सासवडकर आपल्या मतदानातून कौल देणार आहे आणि कोण होणार आहे सासवडचा भावी नगराध्यक्ष आणि त्यांच्या प्रभागाचा नगरसेवक हे तीन डिसेंबरच्या निकालातून जाहीर होणार आहे. सध्या जर बघितलं तर तरुणांच्या हाती या देशाची सत्ता आहे असं मानलं जातं. तरुण हा देश घडवणार आहे, तेच तरुण सासवड देखील घडवणार आहे. सासवडच्या तरुण मतदारांच्या मनातला सासवडचा भावी नगराध्यक्ष कोण आहे आणि ते ज्या प्रभागामध्ये राहत आहेत त्यांच्या प्रभागाचा नगरसेवक, त्यांच्या मनातला भावी नगराध्यक्ष आणि नगरसेवक कोण आहे हे आज आपण जाणून घेणार आहोत. आज माझ्यासोबत सासवड शहरातील सर्व तरुण मतदार आहेत. तर काय आता सध्या सासवड नगर परिषदेचा निवडणुकीचा प्रचार चाललाय, एक तरुण मतदार म्हणून काय वाटतंय तुला की सासवडचं भावी नगराध्यक्ष आणि तुझ्या प्रभागामध्ये राहतोय त्या प्रभागाचं नगरसेवक कसं असावं?
सासवडच्या नगरपालिकाचा नगराध्यक्ष हा आनंद काकींलाच माझं मतदान आहे. खरं सांगायला गेलं तर सासवडचा विकास होण्यासाठी आनंद काकींना मतदान देणे हे अ, काळाची गरज आहे. कारण आत्ता बघत आलो आहे आपण, नगरपालिकेचा विकास होत आहे का? घंटागाडीच्या टायमिंगला येत नाही आणि सगळ्यांचे असे प्रश्न मांडता येत नाही लोकांपुढे. त्यामुळं काकींना मतदान देणे हे योग्य आहे. आणि नगराध्य नगराध्यक्ष म्हणजे माझ्या वार्डात मी एक नंबर वार्डात आहे.
किती एक नंबर प्रभागमध्ये आहे का?
हा एक नंबर प प्रभागामध्ये माझं मतदान हे मनोहर तात्यांनाच आहे जगताप. आणि त्यांनी गेल्या अ, पाच वर्षापासून ते त्या प्रभागात अ, येत आहेत आणि त्यांनी विकास पण त्या प्रभागाचा केला आहे, एवढं सांगतो.
मग आता तू सासवडमध्ये राहतोस, सासवड नगर परिषदेचा हा जो चार वर्षांचा गेल्या कारभार आहे, गेल्या चार वर्षामध्ये मुख्याधिकारी म्हणजेच प्रशासकाच्या हाती कारभार आहे. प्रशासकाचं माहिती आहे का कधी मुख्याधिकाऱ्यांची भेट झाली का?
मुख्य अधिकाऱ्यांची तर भेट कधी झालीच नाही आणि फोन केला तरी त्यांचा फोन लागत नाही आणि काहीच होत नाही.
बरं, काय फरक जाणवला का नगराध्यक्ष नगरसेवक असणं आणि प्रशासक च्या हाती सत्ता असणं?
त्यामुळे अ, प्रशासकाच्या हाती सत्ता असल्यावर आपल्याला कॉन्टॅक्ट साधणं होत नाही आणि वेळेवर अ, फोन करले केल्यावर त्यांचा फोन लागत नाही आणि सासवडचे कामं जलद गतीने होतच नाहीत मुळात. आणि अ,
नगरसेवकांशी होतो का संपर्क तसा?
नगरसेवकाची आपण आपल्या प्रभागाचा असेल तर लगेच संपर्क होतो न आणि त्यांची झटपट कामे होतात आपली.
सासवड नगर परिषदेच्या निवडणुकीचा आता सध्या प्रचार चालू आहे. मोठ्या प्रमाणावरती अ, प्रचाराची रणधुमाळी रंगली. एक सासवडकर म्हणून आणि एक तरुण मतदार म्हणून काय वाटतं, कोण व्हावं तुमच्या मनातला भावी सासवडचा नगराध्यक्ष कोण व्हावं? ज्या प्रभागातून तू आहेस त्या प्रभागाचा नगरसेवक कोण व्हावं असं वाटतं?
नगराध्यक्ष हा जनतेच्या मनातूनच होणार आहे. आनंदी काकी जगतापशा होतील म्हणजे.
का बरं आनंदी काकी?
कारण विकास कामं जास्त करतात, म्हणजे सरांचं पण योगदान खूप आहे विकास कामांना.
गेली चार वर्ष सासवड नगर परिषदेमध्ये प्रशासकाच्या हाती कारभार आहे. त्या अगोदर नगराध्यक्ष नगरसेवकांच्या हाती होता. काय फरक जाणवला?
फरक म्हणजे प्रशासकाच्या म्हणजे हाती असल्यामुळे लवकर असा संपर्क होत नाही आपला. तर नगरसेवक अस म्हणजे नगरसेवक असले हातात असले नगरपालिका की लगेच आपल्याला म्हणजे घंटागाडी वेळेवर आली नाही तर फोन करून सांगता येतो आपल्याला.
म्हणजे अं, ज्या सहजतेने नगरसेवकाशी संपर्क होतो तितक्या सहजतेने अं, मुख्याधिकाऱ्यांशी संपर्क नाही होत.
मुख्य अधिकाऱ्याशी नाही होत संपर्क.
मग चार वर्षात कधी भेट झाली का? कधी आली का वेळ?
नाही, नाही भेट नाही झाली.
नगरसेवकांशी होती का?
नगरसेवकांशी होते होते.
होती.
भावी नगराध्यक्ष म्हणजे आमच्या प्रत्येकाच्या मनात एकच नाव आहे, आनंदी काकी जगताप. कारण इथून मागं त्यांचा अनुभव आणि सरांचा अनुभव हा खूप मोठा आहे आणि सासवड नगरपालिकेत जे काय आता विकास कामं करायचे आहेत याच्याबद्दल सरांचे खूप मोठे विचार आहेत आणि ते ते नक्कीच पूर्ण करण्यासाठी आपल्याला आनंदी काकी जगताप ह्या नगराध्यक्ष म्हणून खूप योग्य आहेत आणि त्याच नगराध्यक्ष होतील.
क- किती नंबर प्रभागमध्ये मतदान येतो?
मी प्रभाग नंबर तीनमध्ये.
तीन मध्ये. काय आता चार वर्ष झाली सासवड नगर परिषदेचा कारभार हा प्रशासकाच्या हाती आहे. त्या अगोदर नगराध्यक्ष नगरसेवकांच्या हाती होता. ह्या चार वर्षामध्ये काही फरक जाणवला का?
खूप असा फरक जाणवला. जो आत्तापर्यंत गेल्या चार वर्षाच्या अगोदर नगरसेवकांच्या हातात कारभार होता, आम्ही एक फोन केला ना की आमची कामं होत होती. पण आत्ता या चार वर्षाच्या काळात आम्हाला एक जरी अडचण आली, अर्ज लिहा, तो नगरपालिकेत घेऊन जा, तिथनं पुढे तुमच्या अर्जावर काम होणार. ते पण होत आहे का नाही, त्याला महिना लागतोय का दोन महिने लागतात. आमचे ड्रेनेज लाईनचे विषय असो किंवा पाणी प पाणी पाणीचे विषय असो, कधी योग्य वेळेवर पाणी आलं नाही तर कधी प्रेशरने पाणीसुद्धा आलं नाही. इथपर्यंत महिलांना अडचणी आल्या, कधी घंटा गाडी आली नाही. पण जो जेव्हा आपला नगरसेवक असेल, आपण एक फोन करायचा नगरसेवकाला की आपलं काम होणार म्हणजे होणारच. त्यामुळे नगरसेवक पण आमच्या मनातला आहे आणि तो ठरलेला आहे.
ओके.